ಒಂದ್ ಜರ ರೀ ನೋಡೋದ ಮಂದಿ ಬೇಕೋ ಬೇಡ? ಆ ಜನತಾ ಬೇಕೇನ್ ಬೇಡ ಅವ್ರಿಗೆ? ಏನ್ ಜನತಾ ಕೊಂದ್ ಕೊಂದ್ ಕಿಸಿಂದ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಅಟ್ಟ ಬೇಕಾಗೈತಿ ಆ?
ನೀರ್
ಹತ್ತ್ ಸಲ
ನೀರ್ ಬರ್ಲ ನೋಡ್ಕೋಬೇಕಲ್ಲ ಅವ್ರ.
ಬಾಯ್ ಮಾಡೋಣ ಒಂದ್ ನಾಲ್ಕು ದಿವ್ಸ ಕಮ್ಮಿ ಮಾಡ್ತಾರ, ಮತ್ತೆ ಒಂದ್ ಚಾಲು ಮಾಡ್ತಾರ. ಹೇಳೋದ್ ಹೇಳೋದ ಎಷ್ಟ್ ಸಲ ಹೇಳೋದು? ಪರಿಸ್ಥಿತಿ ಯಾ ನಮ್ನಿ ಆಗಾತೈತಿ ಇಲ್ಲಿ ಮಂದಿ ಹೆಂಗ್ ಜನತಾ ನಿಲ್ಲೋದ?
ನೀರಾಗ
ಢಾಸರ ಯಾ ನಮ್ನಿ ಢಾಸ್ ಆಗ್ಯದಾವ ಇದು. ಇವ್ರೇನ ಬರ್ತಾರು, ಹೇಳ್ತಾರು, ಹೋಗ್ತಾರು. ಆ?
ಮತ್ತ ಬಂದ್ ಮಾಡ್ತಾರ, ಮತ್ತ ಅವ್ರ್ ಚಾಲು ಮಾಡ್ತಾರ ಅವ್ರ.
ನೀವು ಭಾಳ ಬೇಡ, ನೀವ ಒಂದ್ ಪಾಂಚ್ ಮಿನಿಟ್ ಅದ್ ಕಾಲ್ ಕೊಟ್ಟು ನಿಂತು ನೋಡ್ರಿ, ಅಂದ್ರೆ ನಿಮಗ ಗೊತ್ತಾಗ್ತೈತಿ ಏನಂಬುದು. ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಅವ್ ಹಾಯೋ ಹೆಂಗ ಸಾಲಿ ಹುಡುಗ ಮಕ್ಕಳು ಅವೇನ ಆಟಿಗೆ ನೀರಿಗೆ ಹೋಗ್ತಾವ ಬರ್ತಾವ. ಆ ಮಕ್ಕಳು ಸಾಲಿಕೆ ನೋಡ್ಕೊತಿರ್ತಾರು. ಸಣ್ಣ ಮಕ್ಳು ಹೋಗೋ ಹೆಂಗ ಹಾದಿ ಬಿಡ್ರಿ.
ನನಗೋಜರ ತೋರ್ಸ್ನೇಡ್ರಿ ಅಡಿಗೆ ಮನೆ ನನಗೋಜ ತೋರ್ಸ್ನೇಡ್ರಿ ಅಡಿಗೆ ಮನೆ
ಆ ಕಂಪನಿಯವ್ರೇನ ಚೊಪ್ಡಿ ಕಟ್ಕೊಂತ ರೊಕ್ಕ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಪಗಾರ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಹೋಗ್ತಾರ. ಇಲ್ಲಿ ಜನತಾ ಏನಾಗೈತೆ ಅನ್ನೋದು ಗೊತ್ತಾಗಬೇಕು.
आज बेरडवाडीतील ग्रामस्थांच्यात गावात असलेल्या अल्कोकेम कंपनीच्या कारभाराविरोधात उद्रेक पाहायला मिळाला. या कंपनीतून बाहेर पडणारे सांडपाणी उघड्यावर सोडण्यात येत असून ते ग्रामस्थांच्या शेतात मिसळत आहे. तर या पाण्यामुळे परिसरात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नागरिकांच्यात आजारपणाचे प्रमाण वाढले असून कंपनीचे अधिकारी अरेरावीची भाषा वापरत आहेत. त्यामुळे आज नागरिक संतप्त झाले होते. आज संतप्त झालेल्या या नागरिकांनी अमर चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कंपनीवर धडक देऊन सदर कंपनी आठ दिवसासाठी बंद करण्यास कंपनी प्रशासनास भाग पाडले. तर यावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी देखील उपस्थित होते. या अधिकाऱ्यांनी नागरिकांनी परिसरात होत असलेला त्रास, नुकसान, प्रदूषित होत असलेले पा- पाणी, ओसाड पडलेले शेत सर्व काही फिरून दाखवले आणि आपली कैफियत या अधिकाऱ्यांच्या समोर मांडली.
दोन मिनिटासाठी साहेब, असं नाही चालणार.
पंचवीस आणि पन्नास लोक नाही, दोन पाच नाही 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 काय करणार?
दोन मिनिटासाठी एका विनंती आहे, आम्ही काही करणार नाही. तुमचा विश्वास आहे का नाही आमच्यावर?
हे बघा, ठीक आहे, मगाचपासून बघतो मी,
मग आम्हाला बघू देत ना साहेब. नाही बघू देत ना साहेब, आम्ही काही करणार नाही. शब्द साहेब, तुम्हाला आमचा शब्द असेल साहेब, विनंती आहे, दोन मिनिटासाठी ऐका.
असं नाही होत. हे बघा, मी काय सांगतो तुम्हाला, हे बघा, नाही असं नाही होत.
आम्ही नाही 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 नाही, साहेब, असं नाही चालणार.
एक पाच लोक, दहा लोक, प्रमुख लोक
दोन
कुठल्याही लोकांनी त्यांनी अजूनपर्यंत आत
नाही,
मिनिटासाठी पाच लोक होणार नाही साहेब, किमान एक पंचवीस लोक बघू देत ना,
घेतलं नाही. निदान आत काय बघू दे लोक.
पंचवीस लोक नाही ना, पंचवीस लोक नाही सोडणार.
बघताय ना काय.
या पाणी
लहान मुलं सा- हे सगळं वास, हे सगळं आणि ह्यांचा आवाज, हे ऐकून डोकं खूप दुखतंय, माहित आहे. आणि अभ्यास
पोरांच्या अभ्यासासाठी
ಒಬ್ರು ಹೇಳ ಅವ್ರದ್ದು ಆಗಾನೇನಿ ಈಗ.
नाही, खरंच हे स- सगळं लय प्रदूषण आहे खरंच. आणि हे तुम्ही थोडं थांबून बघा पाहिजे तर तुम्हाला तेवढं हे झालं तर खरंच लय प्रदूषण आहे. आणि यांचा आवाज असतो ना त्या दिवशी एवढं डोकं दुखतं, काय सांगून उपयोग नाही बघा. यांचं लय प्रदूषण आहे. आजारी मान आठ दिवसाला एकदा, आमचं वय किती सांगा आता, एकवीस, आठ दिवसाला एकदा आम्ही दवाखान्याला जातो. हा, आमचं वय किती आहे आता?
हे वासना एकदा दवाखान्याला गेलो उलटी आणि संडास चालू
हे वासन हे सगळं सारखं. मग किती किती आजारी.
हे बघा, चार दिवसाला न्यायला लागतंय, चार दिवसाला न्यायला लागतंय.
माझा दीड वर्षाचं बाळ आहे. नाही, ह्याच्यानं प्रदूषण किती सांगा तुम्हीच. हा,
ನೀ ಒಂದ್ ಲೈನ್ ಇದಾವ, ಒಂದ್ ಲೈನ್ ಇದಾವ.
चारच दिवसाचं हे व्हायला लागतंय त्याला.
नाही, असं असतंय सगळं. जेवण घरात मासे, हे बघा, जेवणावर
माशा म्हणजे असं काय त्याच्यावरती
भांडेवर झाकून ठेवतो आम्ही, आम्ही झाकून ठेवतो.
होय, जेवायला उघडं ठेवून काही चालत नाही.
थोडं काढून ठेवलं तर माशा पडले.
जेवण ताटं ठेवलं की माशा पडल्या म्हणायचं.
चहा पिताना पण माशा, त्या पोराला जेवण घालताना माशा, एवढा माशा.
त्याच्या पडतही असते, मग काढून टाकून मग जेवायला.
किती त्रास सहन करायचा आम्ही, किती त्रास सहन करायचा.
जेवता जेवता आणि.
वाटतंय चार तास म्हणायला काय हरकत नाही, किमान चार तास बारा वाजल्यासनं जिथं जिथं प्रदूषित पाणी जात होतं ते सगळे पॉईंट दाखवलेले आहेत. चुकीच्या पद्धतीनं बाहेरसुद्धा टँकरनं पाणी नेऊन सोडलं जात होतं. इथल्या माणसांच्या व्यथा आणि परिस्थिती जर विचारात घेतली तर इथला माणूस कसं जगतोय म्हणायची वेळ तयार झालेली होती. आज ह्या सगळ्या वस्तीतल्या लोकांनी आणि या गावातल्या सगळ्याच प्रमुखांनी मिळून जे आज आम्ही आंदोलन केलेलं आहे, ह्या आंदोलनामध्ये आम्हाला इतकंच सांगायचं आहे की आमचा दृष्टिकोन काय कंपनी बंद करावी असा नाही आहे, पण ह्या कंपनीमुळं होणारा जो लोकांना जो त्रास आहे हा त्रास थांबला पाहिजेत. हे जे प्रदूषित पाणी आहे ह्याचा जी बॉयलरमधनं उडणारी राख असेल, जेणेकरून सगळ्याच प्रदूषणाचा जोपर्यंत ह्या गोष्टींचा बंदोबस्त होत नाही तोपर्यंत प्रदूषण महामंडळाचे शिंदे साहेब यांनी आता त्या कंपनीचे जे कोणी एम डी आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये त्या सगळ्या त्रुटी पूर्ण करून मगच त्यांनी कंपनी चालू करावी अशा पद्धतीची आम्ही विनंती केलेली होती. त्या विनंतीला शिंदे साहेबांनी त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांनी मान्यता दिलेली आहे. जर आठ पंधरा दिवसात ह्या सगळ्या गोष्टींची प्रोसिजर झाली नाही तर पुढचं आंदोलन कुठल्या पद्धतीचं करायचं आहे ह्या पद्धतीची दिशा ठरवण्यात येईल.
आपण ग्रामस्थांचं या प्लांटची पाहणी केली, या पाणीत काय दिसून आलं?
शंभर टक्के प्रदूषित आहे. इथला माणूस जगणं म्हणजे फार मोठं संकट आहे. इथलं पाणी जर बघितलं तर फार प्रदूषित पाणी आहे आणि हे पाणी इथल्या लोकांना जगण्यास किंवा पिण्यास म्हणणार नाही, प्यायचा तरी विषयच नाही, पण तिथला वास आणि सगळ्या गोष्टी बघितल्या तर लोक राहणंसुद्धा मुश्किल होऊन बसलेली परिस्थिती आहे.
आपल्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
आज त्यांनी आठ पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. पंधरा दिवसात हे जर सगळं प्रदूषण त्यांनी बंद करण्याची हे ठेवली तर हे विषय असेल, नसेल तर माणूस जगला पाहिजेत की कारखाना टिकला पाहिजेत हे ठरवण्याची पुढची भविष्याची दिशा ठरली.